सोमवती अमावस्या हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी विविध विधी केले जातात. परंतु काही चुका केल्याने पितर या दिवशी नाराज होऊ शकतात. हिंदू धर्मामध्ये आपण हा जो दिवस आहे तर तो भगवान शिवांच्या पूजेसाठी समर्पित केलेला आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या पूर्वजांना अनेक प्रकारचे दान, धर्म, तर्पण, अर्पण, पिंडदान त्यांच्यासाठी करत असतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान केले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून प्रसन्न केले जाते. असे मानले जाते की यामुळे पूर्वजांना मोक्ष मिळतो आणि ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. सोमवार हा महादेवाला समर्पित दिवस आहे. या दिवशी महादेवाची उपासना केल्याने मनाला शांती मिळते, जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येला दान केल्याने आणि पूजा केल्याने पापांचा नाश होतो, सर्व मनोकामना पूर्ण होतात. पंचांगानुसार सोमवती अमावस्या ही तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार अमावस्या ही तीस डिसेंबरला आपल्याला साजरी करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे, कोणती कामे करू नये, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला कोणत्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनही बनवायच्या नाही आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी सर्वात प्रथम आपण बघूया की कोणती कामे करू नये याबद्दलची माहिती. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा आणि पिंडदान केले जाते, म्हणून या दिवशी पितरांबद्दल वाईट बोलू नये आणि त्यांना तर्पण द्यायला विसरू नये. सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय आणि कावळे यांना त्रास देऊ नये. या दिवशी या प्राण्यांना त्यांच्या पूर्वजांचा भाग म्हणून त्यांना अन्न दिले जाते, म्हणूनच त्यांना इजा करू नये. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पण आणि श्राद्धासाठी पूर्वज वाट पाहतात असतात, म्हणूनच या दिवशी सर्व गोष्टी करायला विसरू नये. या गोष्टी करायला विसरले तर पूर्वज रागवतात आणि आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी केलेल्या पूजेचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दिवसभर आणि रात्रीसुद्धा ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं.
पूजेचं पूर्ण फळ प्राप्त व्हावं यासाठी या गोष्टी करणं तितकंच महत्त्वाचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी तामसिक वस्तूंना हात लावू नये, चुकूनही मांस आणि मद्य सेवन करू नये. तसेच या दिवशी केलेल्या पूजेचे चांगले फळ मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. घरात किंवा आजूबाजूला घाण पसारा करू नये आणि नंतरच आपली पूजा करावी. जर घरामध्ये कुठे धूळ, मिट्टी, माती असेल तर ती संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यावी, कारण नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये धुळीच्या स्वरूपामध्येच येत असतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी कोणाशीही भांडण करू नये, तसेच शिवीगाळ आणि अपशब्द देखील कोणालाही बोलू नये. तर अशा पद्धतीने ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आता आपण बघूया की सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची आणि विशेष मानली जाते. तर मग या दिवशी आपण शनी आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय करू शकतो. शनिदेवाच्या साडेसातीचे दुष्परिणाम टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करावे. या दिवशी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नी दोघांनी मिळून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. तसेच ओम पितृभ्य नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि पती पत्नीमध्ये चांगले संबंध तयार होत असतात. तर या सर्व गोष्टी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत आणि काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपल्या घरामध्ये कुठे जाळे, जळमाटे, धूळ, मिट्टी, माती असेल तर ते व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस देवांची पूजा करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला देवांच्या पूजनासाठी एक लेपन तयार करायचं आहे. त्यामध्ये हळद, दही आणि कापूर तुम्हाला एकत्र करायचं आहे आणि त्यानंतर याने देवांना तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, जेणेकरून देवांना जर काही नजर वगैरे लागलेली असेल किंवा जर अनेक काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले असतील तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. हे लेपन दे देवांना लावल्यानंतर देव स्वच्छ धुवून पुसून त्यांच्या जागेवरती देवपूजा करून तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कोणकोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आता या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी दान धर्म तर्पण कराच, पण त्याचबरोबर गाय, कुत्रा, कावळा जर तुमच्या आजूबाजूला आले किंवा तुम्हाला दिसले तर त्यांच्यासाठी काहीतरी अन्न पदार्थ तुम्हाला खाण्यासाठी ठेवायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही थोडीशी चपाती ठेवा किंवा दही भात ठेवा, कोणताही नैवेद्य तुम्ही तुमच्या पितरांसाठी ठेवू शकता. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्या मुख्य दरवाजा जो आहे तर तिथे तुम्हाला शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये म्हणजेच अमावस्या तिथीच्या दिवशी जे आपले पूर्वज आलेली असतात, तर ते त्या वेळेमध्ये आपण ज्यावेळेस हे पाणी टाकतो तर त्यावेळेस ते पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्या घरातील सर्व जे काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. आता कोणकोणत्या भाज्या आपल्याला खायच्या नाही तर त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं, या दिवशी तामसिक पदार्थांचं चुकूनही सेवन करू नका. तामसिक पदार्थ म्हणजे त्यामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी हे जे पदार्थ आहेत तर त्याचं चुकूनही या कालावधीमध्ये सेवन करू नका. त्याचबरोबर अमावस्येच्या वेळेस तुम्हाला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण या एक दिवस जर आपण खाल्ला नाही तर काहीच होत नाही, त्यामुळे कांदा लसूण चुकूनही खाऊ नका. त्यानंतर पुढची जी भाजी आहे तर ती म्हणजे मुळा. मुळासुद्धा अमावस्या तिथीच्या दिवशी खाल्ला जात नाही. त्याचबरोबर जे पांढरे पदार्थ असतात त्यामध्ये पांढरी मिठाई असेल तर ती सुद्धा अमावस्या तिथीच्या दिवशी खाल्ली जात नाही आणि तेच जर पांढरी मिठाई जर इतर कोणी आपल्याला देत असेल तर ती सुद्धा चुकूनही घ्यायची नाही आहे आणि घेतलीच तर ती तुम्ही खायची नाही याची काळजी घ्या. कारण अमावस्या तिथीच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया केल्या जातात तर त्या ह्याच पांढऱ्या कलरच्या वस्तूंमधनं केल्या जातात. त्यामुळे चुकून या कालावधीमध्ये मुळाचं जे सेवन आहे तर ते आपल्या घरामध्ये करू नका आणि जे पांढरी कलरची मिठाई असेल, कोणताही असेल बघा, पेढा असतो, मिठाई असते, तर त्याचं सेवन करू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दुसरी जी भाजी आपल्या घरामध्ये करायची नाही तर ती म्हणजे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी चुकूनही या कालावधीमध्ये म्हणजेच अमावस्या संपेपर्यंत आपल्या घरामध्ये करू नका, कारण वांग जे आहे तर ते तामसिक आहारामध्ये येत असतं. आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की बघा, उपवास सोडत असताना आपण वांग्याचं सेवन करतो का, तर अजिबात नाही. कारण असं म्हणतात ना की वांग्याचं जर सेवन केलं तर तो उपवास आपल्यासाठी उपयोगी पडत नाही. त्यामुळे चुकूनही वांग्याचं सेवन हे या अमावस्या तिथीच्या दिवशी करू नका. तर ह्या ज्या दोन भाज्या आहेत तर त्याचं आपल्याला सेवन अमावस्येला टाळायचं आहे. त्याचबरोबर मग तुम्ही घरामध्ये इतर कोणत्याही भाज्या खाऊ शकतात, मग तुम्ही मेथी खाऊ शकतात, पालक खाऊ शकतात, ज्या काही हिरव्या भाज्या आहेत तर त्या तुम्ही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण जी सोमवती अमावस्येची माहिती आहे तर ती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.